तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
तर या ठिकाणी नवीन अप्पर तहसील कार्यालयाची मंजुरीचा आदेश चोवीस तारखेला कालच्या प्राप्त झाला. हा मोहोळ तालुक्यावर पडलेला एक प्रकारचा अणुबॉम्ब आहे आणि या अणुबॉम्बमुळे ह्या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेचं आयुष्य उद्ध्वस्त होण्याची शक्यता आहे. अनगर हे दहशतीचं, दादागिरीचं आणि वासनांध लोकांचं केंद्र आहे आणि त्या ठिकाणी या अनगरकर पाटलाच्या तावडीमध्ये मोहोळ तालुक्यातल्या या विभाजित झालेल्या तहसील कार्यालयामुळे अन्याय अत्याचार होण्याची शक्यता जास्त आहे. मोहोळ तालुक्यातल्या सामान्य जनतेने कधीही अशा पद्धतीच्या नवीन तहसील कार्यालयाची मागणी केलेली नव्हती. त्यामुळं भविष्य काळामध्ये मोहोळमधलं पोलीस स्टेशन सुद्धा अनगरला जाऊ शकतं, डीवायएसपी ऑफिस अनगरला जाऊ शकतं, एम एस सी टीचं कार्यालय तिथं जाऊ शकतं, या ठिकाणचं फॉरेस्ट ऑफिस तिथं जाऊ शकतं. सगळी सरकारी कार्यालयं अनगरला घेऊन जाण्याचा हा डाव आहे आणि हातात सत्ता आल्यानंतर हे अनगरकर पाटील कशा पद्धतीनं मुजोरी करतात, कशा पद्धतीनं माज करतात, कशा पद्धतीनं मस्ती करतात, अशा पद्धतीनं सत्तेच्या ह्याच्यामध्ये उन्मान उन्मत्त झालेल्यांची लक्षणं आहेत. त्यामुळे या लोकांना सत्तेवरनं खाली खेचलं पाहिजे. ज्या आमदाराला मोहोळच्या सर्वसामान्य जनतेने निवडून दिलं तो फक्त नुसता अनगरकरांचा सालगडी नव्हे तर तो घरगडी झालेला आहे. त्यामुळं त्याला पहिल्यांदा इथून बाजूला करण्याची गरज आहे. उद्याच्याला भविष्य काळामध्ये अनगरकर पाटलांनी दिलेला उमेदवार मोहोळच्या जनतेला पाडावा लागेल आणि दुसरा उमेदवार निवडून आणावा लागेल. अनगरचं तहसील कार्यालय जे आहे ते कसल्याही परिस्थितीमध्ये रद्द करावं लागेल. जर मोहोळच्या जनतेनं हा बदल घडवून आणला तर भविष्यकाळात तिथलं दुय्यम निबंधक कार्यालय जे आहे ते कामतीला किंवा कुरुलला शिफ्ट केलं जाईल आणि नवीन केलेलं तहसील कार्यालय जे आहे ते रद्द केलं जाईल, त्याची आवश्यकताच नाही. आणि नरखेड, पेनूर आणि शेटफळ हे तीन मंडळ म्हणजे नरखेड जिल्हा परिषद गटातली सगळी गावं, पेनूर झेडपी गटातली सगळी गावं आणि शेटफळ गटातली सगळी गावं आणि अनगर गटातली सगळी गावं अशी त्या नवीन तहसील कार्यालयाला जोडली गेलेली आहेत. नरखेड भाग ह्या अनगरकरांना कधीही यांच्या पाठीशी नव्हता, पेनूर भाग यांच्या पाठीशी नाही, शेटफळ भाग हा मनोहर भाऊंच्या सोबत राहणारा भाग आहे आणि या भागातल्या लोकांना नाक रगडत अनगरला आलं पाहिजे या अहंकारातून हे तहसील कार्यालयाची निर्मिती करण्यात आलेली आहे. त्याचा आम्हा आम्ही त्याला तीव्र विरोध करतो. आम्ही सरकारकडे मागणी करतोय की हे ताबडतोब रद्द करा, नाहीतर तुमचा आमदार जो आहे तो एक लाखापेक्षा जास्त फरकानं पडल्याशिवाय राहत नाही. तुमचं डिपॉझिट सुद्धा ह्या कारणामुळे जाऊ शकतं. ही ही मस्ती, हा माज जो आहे तो अजिबात बरोबर नाही. सत्तेचा उपयोग अख्ख्या तालुक्याला झाला पाहिजे, फक्त अनगरच्या उपयोगाकरता, अनगरकरांकरता म्हणून हा सत्तेचा जो आहे तो दुरुपयोग चाललाय आणि त्याला माझा स्पष्टपणे विरोध.
मोहोळ तालुक्यातल्या सर्व सर्व पक्षीय नेत्यांना आणि मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला माझं आवाहन आहे की उद्या या अनगरमध्ये नवीन तहसील कार्यालय निर्मितीच्या विरोधामध्ये सर्व पक्षीय बैठक मोहोळच्या शासकीय विश्रामगृहामध्ये बोलवलेली आहे. या बैठकीला सर्व पक्षीय नेत्यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. ज्यांना आमंत्रित केलं गेलं नसेल कदाचित तर त्यांना या माझं आमंत्रण आहे. ती बैठक जी आहे ती मनोहर भाऊ डोंगरे आपले तालुक्यातले ज्येष्ठ नेते त्याला उपस्थित राहणार आहेत. बैठक निमंत्रित करणारी लोक जे आहेत ते वेगवेगळी आहेत, परंतु मी सुद्धा त्यातला एक भाग आहे. तर ते आपल्या सर्वांना मी आवाहन करतो की त्या बैठकीला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. मोहोळ तालुक्यातल्या नागरिकांनी देखील त्या बैठकीला उपस्थित राहावं.